श्री नारायण पाव चटणी.
हम्म.
श्री नारायण पाव चटणीच्या इथं आज मी आलोय. तर हे आहे ह्या एरियाचं नाव Ghongade Wasti श्री नारायण पाव चटणी.
Ghongade Wasti.
खूप जणांनी मला सांगितलं की तुम्ही जर सोलापूरमध्ये परत जाणार असाल आणि श्री नारायणची पाव चटणी घोंगडे वस्तीमध्ये जाऊन नक्की ट्राय करा. तर मी आलोय श्री नारायण पाव चटणी येथे. आपलं नाव सर?
नमस्कार. माझं नाव संजय सत्यनारायण नागमल्लेवार.
अच्छा, कधीपासून आहे हे?
हां. अ, तसं वडिलांनी नाईन्टीन फिफ्टी एटला सुरुवात केली होती.
Nineteen fifty Eight.
fifty eight. ती गाडी आमची ॲक्च्युली सराफकट्ट्यामध्ये होती.
अच्छा
पण आम्ही पाच वर्ष झालं तिथं, म्हणजे आमच्या प्रॉब म्हणजे आम्हाला जे वैयक्तिक प्रॉब्लेममुळे आम्ही बंद केलं आहे. आता इथं घराजवळ एकदम मस्त गिऱ्हाईक आहे, आहे व्यवस्था आणि सगळ्याकडे टू व्हीलर असल्यामुळे दोन पाच मिनिटात गिऱ्हाईक चवीसाठी म्हणून इथं येऊन खाते.
अच्छा. आणि तेव्हा तेव्हा काय काय मिळत होतं तेव्हा?
जे जुने गिऱ्हाईक आहेत ते कंटिन्यू आहेत. ते सगळे हेच पाव चटणी, Kachori, मिरची भजी, बटाटा वडा, Kachori, मेन आपली चटणी फेमस आहे.
आणि ते तेव्हा किती रुपयाला होती?
त्यावेळेस सहा पैशाला प्लेट होती. सुरुवातीला सहा पैसे प्लेट होती.
अच्छा.
हां.
आणि आता काय, म्हणजे मी बघतोय सगळं काही दहा रुपयाला, म्हणजे काही घ्या दहा रुपये.
आता दहा रुपये प्लेट आहे. कमीत कमी रेंज आहे ही. दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये.
या दोन हजार एकवीसच्या काळामध्ये तुम्ही पॅटीस घ्या, दहीवडा घ्या, Kachori, मिरची भजी, पाव चटणी दहा रुपयाला.
<laughs>
तर आपण आता
त्याचं त्याचं कारण काय माहिती आहे का? गिऱ्हाईक कस्टमर ज्यावेळेस येतं या बोर्ड बघून तीन चार प्लेट मनसोक्त खायला पाहिजे. नंतर सारखं रेट बघा, मग एक प्लेट खाऊ का दोन प्लेट खाऊ, घरी किती नेऊ, असं नाही व्हायला पाहिजे.
अच्छा,
गिऱ्हाईक पण मनसोक्त खायला पाहिजे, आपल्याला पण समाधान मिळायला पाहिजे. त्याच्या मागे बाकी असं कुठलं पैशाचा कशाचा काय विषय नाही. फक्त करणे, समाधान देणे आणि हां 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 एकमेव उद्देश.
म्हणजे कस्टमरला समाधान देणे हा तुमचा उद्देश आणि म्हणून दहा रुपये ठेवलाय. तर मी इथे पाव चटणी म्हणजे श्री नारायण पाव चटणी लिहिलंय आणि खूप जणांनी सांगितलं की पाव चटणी तुम्ही शंभर टक्के ट्राय करा. तर पाव चटणी द्या, मग मी बघतो कसं आहे काय आणि मग सांगतो.
हां, ओके.
पाव चटणीत काय काय टाकता दादा?
पाव चटणीमध्ये ही चटणी आहे, ब्रेड, कांदा आणि शेव.
ओके ओके. अच्छा, आणि चटणी घरी तयार करता?
हां, सगळंच घरी.
काय चटणीमध्ये काय काय?
ही आपली शेंगा चटणीसारखी चटणी आहे.
शेंगा चटणीसारखी चटणी.
हां,
चटणीमध्ये काय काय असतं म्हणजे तरी पण?
डाळे, शेंगा, मिरची, तिखट, मीठ, गूळ, साखर.
हा, ओके. आणि हा ब्रेड उपहार, उपहारचा ब्रेड आहे.
ब्रेड उपहाराचा आहे. उपहाराचा.
आणि सेव.
हां, शेव आपली घरातली आहे.
आणि हे दहा रुपये. शेव घरातलीच आहे, दहा रुपये प्लेट.
दहा दहा रुपये प्लेट. हो, तीन पीस.
यात किती ब्रेड असेल? तीन पीस.
दहा रुपये तीन पीस पाव चटणी मी टेस्ट करतो आधी.
बरं द्या पाव नंतर.
चटणी मस्त आहे, फ्रेश चटणी एकदम. आणि टायमिंग काय असतं आपलं?
चार ते रात्री दहा, सायंकाळी चार ते रात्री दहा.
चार ते रात्री दहा. ह्याच्यात शेंगा चटणी टाकली आहे का?
शेंगा डाळ, शेंगा चटणी नाही, म्हणजे शेंगाची चटणी सारखीच, फक्त थोडा फॉर्म्युला वेगळा यायचा तयार करायचा.
हां, आता फॉर्म्युला वेगळा आहे आणि बहुतेक सिक्रेट आहे, त्यामुळे सांगत नाही.
हा हा असं
ठीक आहे.
जरी सांगितलं तरी तुम्हाला जमणार नाही म्हणून सांगत नाही.
<laughs> दहा रुपयाला पाव चटणी एक नंबर.
हा.
पाव चटणी एक नंबर. दादा पाव चटणी तर आहे, पण बाकीचं अजून काय काय जातं?
Kachori आहे, पॅटीस दहा रुपयाला दोन आहेत आणि दहीवडा दहा रुपयाला एक आहे आणि मिरची भजी, कडक भजी आणि भेळ
दहा रुपयाला दोन. ओके. अच्छा, मी असं ऐकलं काही वर्षांपूर्वी पाच रुपयाला होतं, पाच रुपयाला दोन Kachori, आता दहा रुपये केलं.
पाच रुपयाला दोन Kachori होते. हां, लेबर प्रॉब्लेम काय आहे, मेंटेनन्सचा प्रॉब्लेम आला, म्हटलं तेच देऊ, थोडं चांगलं देऊ म्हणून एक केलं, थोडे मोठे केले Kachori, बाकी काय नाही, बदल काय नाही.
अच्छा. आणि रात्री रात्री अकरापर्यंत चालू असतं, रात्री दहा वाजेपर्यंत चालू असतं.
दहा.
ओके. तर पॅटीसचा पण बोर्ड वाचला काय?
हां, पॅटीस ब्रेड पॅटीस आहे ते,
ब्रेड पॅटीस. अच्छा, तोही दहा रुपयालाच आहे.
स्मॉल आहे पण टेस्टी आहे, पण टेस्टी आहे.
स्मॉल आहे पण टेस्टी आहे.
<laughs> दहा
काही खावा, दहा रुपये, स्वस्तात मस्त, एक नंबर.
मस्त. <laughs>
पाव चटणी टेस्ट केली आहे, संपवली मी, मस्त आहे.
भेळ दहीवडा तुम्हाला काय Kachori द्या,
सोलापूरमध्ये आलात आवर्जून भवानी पेठेत नारायण पाव चटणी खावा, मनसोक्त, आत्मा तृप्त.
ते खूप महत्वाचं आहे. <laughs>
श्री नारायण यांची Kachori ट्राय करूयात आता आपण. दादा काय काय सांगा मला.
त्याच्यामध्ये एक Kachori आहे, एक ना दहीवडा आहे, तर मसाला, शेव, कांदा, चटणी.
ओके. मसाला, शेव, कांदा आणि चटणी. जी पाव चटणीची चटणी आहे की ती चटणी.
हा तीस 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 तीस
हे पण
हे ट्वेंटी. एक Kachori दहा रुपये, दहीवडा दहा रुपये,
हे वीस रुपये, हे वीस रुपये, हे वीस रुपयाला.
वीस.
हे वडा पण घरी आणि सगळं सगळं एकाच एकेकाच तयार करते ते सगळं तुम्ही स्वतः तयार ते कुठलं ऑइल वापरतो?
हा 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 सगळ्या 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 सगळं रिफाईंड कॉटन शेव आणि कांदा
श्री नारायण यांची Kachori ट्राय करूयात स्टॉलवरची. हे अशी एवढी अशी आहे. अं, याच्यात आहे अं, एक Kachori दिली आहे, शेव आहे, कांदा, चटणी आणि वडा.
चाळीस रुपये.
दही वडामधला तो वडा टाकलाय. टेस्ट करूया.
थांब दोन मिनिट. किती बरं चांगलं देतो.
चटणी म्हणजे पाव चटणीची चटणी तीच चटणी आहे, पण तो जो वडा टाकलाय त्यामुळे सॉफ्ट लागतोय.
जरा थांब, सोडून देऊ दे.
Kachori पण मस्त आहे, कुरकुरीत आहे.
ते मोठं लावून
हे पण एक नंबरच आहे, मस्त आहे. ते चटणीचा जो टेस्ट आहे ते छान आहे. वर शेव टाकली आहे, जे पाव चटणीमध्ये जी चटणी टाकलं, शेव टाकली तर तीच शेव आहे, पण तो जो वडा आहे तो खूप सॉफ्ट आहे, त्यामुळे जो खाताना मस्त सॉफ्टपणा लागतो. मस्त.
दोन मिरची भजी ट्राय करा.
मिरची भजी,
सोलापूरची स्पेशल.
सोलापूरची मिरची
हा
खरंच मिरची.
पण तेवढी तिखट नाही आहे, पण मिरची भजी पण कडक. मिरची मिरची कसं, मिरची प्लेट, मिरची भजी
सगळं दहा रुपये प्लेट, पाच पीस, पाच दहा रुपये.
पाच पीस मिरची भजी दहा रुपये.
ए जर सायकल गाडी बघ राजू, बघा ती गाडी पुढे घे.
हा.
ओके.
सुपर. मी राहतो अशोक चौकात, या टेस्टीसाठी इथे येतो, एवढं लांबून येतो. पाव चटणी, भजी, Kachori, भेळ, दहीवडा.
दहीवडा.
आणि माझं स्वतःच हॉटेल आहे, तरी पण मी इथे येतो. आणि तिकडं माझं फेमस आहे सायराम
कॉलेज रोडला.
म्हणून, कॉलेज रोडला, वालचंद कॉलेज रोडला.
ओके, मगाशी मी जेव्हा इंटरव्ह्यू घेत होतो, काही प्रश्न विचारले काकांना, तर मी हॉटेलचा उल्लेख श्री नारायण पाव चटणी असं केला. खरं तर हॉटेलचं नाव आहे श्री नारायणराव पाव चटणी, पण लोक श्री नारा नारायणची पाव चटणी, नारायणची पाव चटणी, श्री पा श्री नारायणची पाव चटणी. आणि मी हे आता जस्ट करत असताना लक्षात आलं आणि हा दादा भेटला, नाव विशाल.
विशाल.
ही किती पिढी आहे तुमची?
तिसरी.
तिसरी पिढी आहे. हा ह्या हॉटेलचा तिसरी पिढीचा मालक म्हणायला काय हरकत नाही. तर हे आता म्हणले की नावाचा काही प्रॉब्लेम नाही, कारण त्यांना असं कोणीतरी सांगितलं, काय नाव सांगितलं, एनपीसी, म्हणजे ह्या हॉटेलला नाव एनपीसी पण म्हणतात.
एनपीसी म्हणतात बाहेर.
तर त्यामुळे मग आता आम्ही काय सांगायचं पब्लिकला,
आता तुम्ही नारायण पाव चटणी म्हणा, एनपीसी म्हणा, काय पण म्हणा, नारायण पाव चटणी बेस्ट.
पाव चटणी एक नंबर आहे, नावाचं काय नाही आहे.
नाही नाही.
एनपीसी पाव चटणी, श्री नारायण पाव चटणी, श्री नारायणराव पाव चटणी, पण पाव चटणी खायला नक्की या, एक नंबर पाव चटणी.